आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. Good morning. सकाळी 6:30ची वेळ आहे, पण माझ्या अगोदर पहाटे 4 वाजता ही जळगाव टीम अंमळनेरची या ठिकाणी खेप भराय आलेली आहे. रात्री 12-1 वाजता ट्रॅक्टर आल्यानंतर ट्रॅक्टर मालक 3 वाजता त्यांना उठवतो, चला पुढं घालून आणतात आणि अशा पद्धतीनं 4 वाजल्यापासून त्यांचं ट्रॅक्टर भरण्याचं काम सुरू होतं. जवळजवळ 3 ते 4 तास ही ट्रॉली भरायसाठी वेळ लागतो. त्यानंतर आवळणे, बांधणी करणे, बाहेर काढणे ह्यासाठी एक अर्धा पाऊण तास लागतो, तो पण रस्ता चांगला असला तर ठीक आहे. शेवटी त्यांचं तकदीर असं. हां, हे ड्रायव्हर साहेब, फक्त नाव सांगा तुमचं. हां बघा, आपले डॉक्टर ड्रायव्हर साहेबांना थोडी गडबड आहे. हा, नाव सांगा आपलं.
<laughs> माझं नको नाव सर, तिकडे पुढे जावा तुम्ही.
अहो अहो तिकडे घेणार आहे, फक्त ट्रॅक्टरचं नाव आहे, नंबर हे कुठला ट्रॅक्टर आहे?
605 अर्धी.
हां, काय नाव आपलं?
दगडू जानकर.
कुठलं गाव आपलं?
बेवनूर.
बेवनूर, तालुका जत.
जत, जिल्हा सांगली.
छान. ओके, हां ठीक आहे. असे किती ट्रॅक्टर आहेत तुमचे ऊसासाठी वगैरे?
एकच आहे.
एकच आहे काय? बरं ठीक आहे. आणि जर समजा अडचणीच्या वेळेला बाहेर काढायला वगैरे
तर डबल ट्रॅक्टर लागते.
दुसऱ्या आणता का?
दुसऱ्या.
हो ठीक आहे. हे पहा, आमचे ड्रायव्हर साहेब लाजतात, ते काय म्हणतात, अहो तुमचं जगात जातं आहे आमचं, कशाला उगं काढताय, कशाला उघड काढताय, म्हणून ते पळून निघाले होते. तरी पण जरा जबरदस्तीनं त्यांची ओळख करून घेण्यासाठी मी त्यांना थांबवलं. ठीक आहे, आता आपण आपल्या जळगाव टीमच्या झुंबा डान्सकडे आपण जाऊया. बघा, आमच्या ह्या जळगाव टीमचा उसातील झुंबा डान्स, ट्रॅक्टर भरणे, असे झुंबा डान्स तुम्हाला पाहायला मिळतात का हो? फक्त त्या ह्याच्यावर तर कशावरचा म्हणायचा, मग ते तुम्ही कशावर बघता करता तो भाग वेगळा, पण हे झुंबा डान्स वेगळे आहेत. काल एक झुंबा डान्स पाठवलेला आहे सहकारी मित्रांचा. आता हा सकाळी सकाळी कष्टाचा, मेहनतीचा आणि प्रामाणिकपणाचा हा झुंबा डान्स ह्या ठिकाणी सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल, सर अहो ह्यांच्या आवडी कुठे गेल्या, दिवसात तर आवडी दिसतात, चिल्ली पिल्ली दिसतात. हे पहा, काय आहे, आवडी यांचं पोटापाण्याची सगळी व्यवस्था करून येते, चिल्ल्या पिल्लांना खायला प्यायला घालते, घरातलं सगळं कामकाज आवरून ती या कामावर येते.
तर ही सगळी पुरुष मंडळी, कारण जास्त कष्ट हे पुरुषांचं असतं आणि मॅनेजमेंट आणि त्यांचंही कष्ट यांच्या प्रपंचाला उपयोगी पडतं. तर असं हे अमळनेर जळगाव या भागातील ही 11 जणांची टीम आहे आणि या 11 जणांच्या टीमनं गेले 2 दिवस हा तोडलेला ऊस या मुळ्या न्यायला लागलेल्या आहेत, वाहतूक सुरू आहे. आणि विशेष म्हणजे आमची कुत्र्याची 2 आलेली पिली पाहुणे त्यांच्याबरोबर आता खेळायला लागलेले आहेत. सकाळी सकाळी त्यांना भुका लागलेल्या आहेत आणि त्यांच्या मागे लागलेले आहेत. जरा बघू ना, नाही तर पाय बी पडेल बिचाऱ्यांच्या अंगावर. अजून होया जायचं आहे त्यांचं. ठीक आहे, बघूया आपल्या ट्रॅक्टरजवळ जाऊया, ट्रॅक्टरची माहिती घेऊया. हिंदुस्थानची माहिती घेतलेली आहे, वेगवेगळ्या कंपन्या कशासाठी तयार झालेल्या आहेत त्यांचीही थोडीफार आपण माहिती घेऊया. बघा, मोळीवरती गेल्यानंतर तिला चापून चोपून प्लेन करावी लागते, त्यासाठी कोयत्यानं वगैरे तोडावी लागते. ट्रॉली पोकळ ठेवून चालत नाही. जेवढं टनेज जास्त तेवढं त्या ट्रॅक्टर मालकाला थोडंफार बिल मिळतं आणि कामगारांनाही, या ऊसतोड कामगारांनाही टनेजवर पैसे असल्यामुळं त्यांना देखील त्याचा फायदा मिळतो. म्हणून ते जास्तीत जास्त माल भरण्याचा प्रयत्न करतात. जवळजवळ एका खेपचं म्हणजे 2 ट्रॉलींचं 22 ते 25 24 टनापर्यंत एक खेप होती. बघा, हे कष्टाचं काम आहे, यालाच जीवनाचा झुंबा डान्स असं संबोधूया आपण. वेदिका शेती फार्म, मोबाईल नंबर 9657191799, जत बेवनोर. महिंद्रा कंपनीचा नावाजलेली कंपनी अर्जुन अल्ट्रा 1 605 D1 ह्या ट्रॅक्टरनं आवडी चॅनेलच्या शिवारातील ऊस कारखान्याला जात आहे. जसं वऱ्हाड निघालं लंडनला, त्या पद्धतीनं आवडी चॅनेलचा ऊस निघाला कारखान्याला. बघा, आमच्या दगडूशेठनी काय केलेलं आहे, अशा प्रकारे हा ट्रॅक्टर सजवलेला आहे. एक ट्रॉली बाहेरच्या बाजूला मोकळे आहे, ती ट्रॉली भरून खेप बाहेर काढण्यासाठी जवळजवळ ह्यांना किती एक 11 वाजतील का हो? हां, ठीक आहे, 9-10 वाजेपर्यंत ते बाहेर पडतील. तर अशा पद्धतीनं इकडचा झुंबा डान्स बघूया. मोळी कशी वर जाते, मोळीचा झुंबा डान्स.
छान करा मर्दानो, ढिलं पडू नका. पापी पेट के लिए कुछ भी आजोबा. आम्ही देखील लहानपणी असताना ही कामं नाही पण दुसरी कामं केली अंगमेहनतीची. सिमेंट, कॉन्क्रीट वगैरे, स्लॅब वगैरे दूध डेअरीमध्ये. हां, 11 जणच का असेनात पण अगदी इमानदारीनं कष्टानं काम करतात. ड्रायव्हर साहेब या मजुरांना सांगत असतात, पुढं भरा, मागं भरा, मागं ठेवा, मधी भरा. तर मार्गदर्शन हे त्यांचं लागतंच, कारण त्यांना खेप घेऊन जायचं असतं. तर त्यांना ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं वारंवार सूचना देऊन ही खेप भरली जाते. बघा, काही वेळेला मोळी जरी निसटली तर टाकणाऱ्यांच्याच अंगावर पडली जाते. ह्याच्यात जखमा होण्याचा, जीवाला धोका होण्याचा हा देखील संभव असतो. आवडीचा ऊस निघाला कारखान्याला. Okay, judgement. प्रत्येक खेळामध्ये जजमेंट असतं. हा झुंबा डान्स इशाऱ्यावर चालतो. थोडं जरी लक्ष विचलित झालं तर सगळाच बट्ट्याघोळ होतो. सनराईज होत आहे, सूर्योदयाचं हे आखो देखा हाल. आवडी शिवाराच्या परिसराचं हे सकाळचं विहंगमय दृश्य. शेजाऱ्यांचा ऊस तुटलेला आहे.
नवीन पोस्ट डायरेक्ट.
मुकट.
हे आवडी चॅनेलच्या ऊसाचं कांडक आहे, धार कुदळ आहे बघा. हां हां, बर बर, द्या एक माणूस द्या पाठवून. ओके, ह्या ठिकाणी हा माझा छोटासा व्हिडिओ थांबवतो. जळगाव टीमचा विजय असो, आदिवासींचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना शुभ सकाळ. अशा प्रकारे ट्रॉली भरून झाल्यानंतर ओढणीनं, त्याला सोल वगैरे म्हणतात, ट्रॉली आवळण्याचं बांधण्याचं कामकाज सुरू आहे. आवाज दो, एकमेकाला आवाज देऊन एक साथ ही दोर ओढला जातो. अशा पद्धतीने आजोबांनी दोर टाकलेला आहे.
सर, चहा नाही की यांचे
ओके ओके ओके, हां, थोड्या वेळात ट्रॉली बांधून होईल.
झाले ट्रॉली बांधायची.
हां, चला. पहा आवाज. Very good.
त्याचा
Very good.
लागायची, हा?
Very good.
समाधान जातो सरांच्या संग.
ड्रायव्हर साहेब सांगत असतात, त्याप्रमाणे सगळेजण करत असतात.
आणि येताना कुदळी कुदळ छान.